गुणवंताचा सत्कार व चाणक्य सायन्स अकॅडमीचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. किनवट गोकुंदा येथील चाणक्य सायन्स अकॅडमी किनवटच्या वतीने आयोजित गुणवंतांचा सत्कार समारंभ नव्याने सुरू होणाऱ्या अकॅडमीच्या उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तालुक्यातील विविध परीक्षांमध्ये उत्कृष्ट यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंदरावजी वाढवे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नांदेड, आर आर जाधव, गट शिक्षणाधिकारी, हिमायतनगर माहूर, तसेच प्रकाशजी टारपे, उपअभियंता, पाणीपुरवठा किनवट, पी आर वाडेकर, पत्रकार तथा सहशिक्षक आनंद भालेराव, ग्रामविकास अधिकारी संजय लोंढे, ग्रामविकास अधिकारी संजय कोतपेल्लीकर, तसेच शिलाताई अजय जोगी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विठ्ठल सल्लावार, श्री बजरंगजी वाडगुरे, त्याचबरोबर श्रीनिवास दर्लावार, भरकड पाटील, तसेच सहशिक्षक गजानन लोटरंगे, याचबरोबर ॲडव्होकेट सूरज डी आडे, जिल्हा सत्र न्यायालय नांदेड, सहशिक्षक किसन चौधरी यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी होती. त्याचबरोबर पुंडलिक शेंडे व पत्रकार आशिष देशपांडे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात तालुक्यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यात कुमारी अक्षरा आशिष देशपांडे, तसेच कुमारी संजीवनी चव्हाण, कुमारी सेजल श्रीनिवास दर्लावार, उदय किरण पानपते, आकाश मारुती शेंडे, प्रगती शेलार, राधिका आलोक राठोड या विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत उत्तम प्रकारे पार पडले. चाणक्य सायन्स अकॅडमीच्या या कार्यक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरला.